पहिला प्रश्न आहे, लाकडी खेळण्यासाठी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे? A Pune, B Mumbai, C Nashik, D Sawantwadi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सावंतवाडी. पुढचा प्रश्न आहे, बुद्धिबळ खेळाची सुरुवात कोणत्या देशात झाली? ए चीन, B Bharat, C Japan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत. पुढचा प्रश्न आहे, भारतात एकूण रेल्वे स्टेशन किती आहेत? ए 5000, बी 8000, सी 2000, डी 7000. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 8000. पुढचा प्रश्न बघा, चवदार तळे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? A Mahad, B Beed, C Satara, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महाड. पुढचा प्रश्न बघा, बेडूक श्वास न घेता किती तास जिवंत राहू शकतो? ए 7 तास, बी 8 तास, सी 5 तास, डी 2 तास. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए 7 तास. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या जीवाच्या चमडीचे औषधे बनवतात? ए साप, बी बेडूक, सी उंदीर, डी विंचू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विंचू. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या फळांमध्ये सर्वात जास्त पाणी असते? ए संत्री, बी टरबूज, सी काकडी, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टरबूज. पुढचा प्रश्न बघा, रक्तगटाचा शोध कोणी लावला? A Edison, B Graham Bell, C Newton, D Landsteiner. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लँडस्टेनर. पुढचा प्रश्न आहे, माकडाच्या तोंडामध्ये किती दात असतात? ए 20, बी 30, सी 34, डी 44.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 34 दात. पुढचा प्रश्न बघा, फळांचा राजा कोणत्या फळाला म्हटले जाते? ए पपई, बी आंबा, सी केळी, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंबा. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात आंबट फळ कोणते आहे? ए संत्री, बी आवळा, सी ईडलिंबू, डी चिंच. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ईडलिंबू. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त ऑक्सिजन कोणते झाड देते? ए वड, बी पिंपळ, सी चंदन, डी कडुलिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पिंपळ. पुढचा प्रश्न बघा, पपईची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी अपचन, सी दमा, डी मुतखडा. मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अपचन. पुढचा प्रश्न आहे, पंख्याचा शोध कोणत्या साली लागला? ए 1900, बी 1830, सी 1882, डी 1890. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1882 साली. पुढचा प्रश्न आहे, कोणता आजार असल्यास केळी खाऊ नये? ए सर्दी, बी ताप, सी डायबिटीज, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सर्दी. पुढचा प्रश्न बघा, शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? ए डोक्याचे, बी मांडीचे, सी कानाचे, डी नाकाचे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कानाचे. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांचा जन्म कोठे झाला? A Shivneri, B Pratapgad, C Torna, D Raigad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शिवनेरी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सापाचे विष पितात? A Bharat, B Indonesia, C America, D चीन.
या प्रश्नाचं पण उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंडोनेशिया. आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाला धबधब्याचा देश म्हटले जाते? A Brazil, B Finland, C Nepal, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फिनलँड. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश सर्वात जास्त कॉफी उत्पादन करतो? A Bharat, B Brazil, C France, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राझील. पुढचा प्रश्न बघा, भारतात कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? A Jaipur, B Raipur, C Mumbai, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जयपूर. पुढचा प्रश्न बघा, घोड्याचे आयुष्य किती वर्षाचे असते? ए 20 वर्ष, बी 32 वर्ष, सी 50 वर्ष, डी 62 वर्ष. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 62 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, टायटॅनिक जहाज कोणत्या देशाचे आहे? A America, B Britain, C Bharat, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्रेट ब्रिटन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.